शिव आणि दत्तात्रेय यांना प्रिय असलेली रुईची फक्त अकरा पाने शिवपिंडीवर व्हा आणि चमत्कार स्वतः आजमावून बघा श्री स्वामी समर्थ मित्रांनो रुईची अकरा पानं नशिबाचं कुलूप उघडणारा उपाय जगात काही गोष्टी अशा असतात ज्या दिसायला अगदी साध्या असतात पण त्यांच्यामध्ये लपलेली असते एक रहस्याची खोली अशाच एका साध्याशा दिसणाऱ्या पण शक्तिशाली वनस्पतीबद्दल आज आपण बोलणार आहोत जी वनस्पती महादेवाच्या भक्तांना संकटातून सोडवते नजरदोष मानसिक त्रास शरीराच्या वेदना आणि आयुष्यातील नशिबाचं कुलूप उघडणारी एक साधीशी पान आहे हो आपण बोलतोय रुईच्या पानाबद्दल पण रुईचं झाड हे इतकं खास का महादेव आणि भगवान दत्तात्रेय यांच्या विशेष कृपेशी याचा काय संबंध आहे काही लोक का म्हणतात ज्याने रुईची अकरा पानं शिवाला वाहिली त्याचं नशीब रातोरात उजळलं कोण आहे तो काय घडलं त्याच्याबरोबर आज आपण जाणून घेणार आहोत रुईच्या पानाचं एक असं गुप्त रहस्य जे तुम्हाला कुठल्याही ग्रंथात सापडणार नाही पण जे अनेक ऋषी साधू भक्त आणि संकटात सापडलेले सामान्य माणसं सा, शेकडो वर्षांपासून वापरत आले आहेत रुईचं झाड एक साधी पण प्रभावशाली वनस्पती रुई हे झाड भारतात सर्वत्र दिसतं त्याची पानं फुलं आणि फळं औषधी आहेत पण केवळ औषधीच नाही या झाडाला आध्यात्मिक शक्तींचं एक गूढ कवच लाभलेलं ला आहे आपल्याला माहीत आहे का शिवाच्या पूजेसाठी जसं बेलाचं पान अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं तसंच काही विशिष्ट कारणांमुळे रुईची पानं देखील वापरली जातात महादेवाला रुईची अकरा पानं वाहिल्यास नजर दोष नाहीसा होतो शारीरिक त्रास कमी होतो मानसिक अशांती नष्ट होते आणि नशिबात अडकलेली उन्नतीचं कुलूप उघडतं पुराणात रुईचा उल्लेख दत्तात्रेय आणि महादेव गुप्त ज्ञान केवळ त्या भक्ताला मिळतं ज्याच्या नशिबात ते लिहिलेलं असतं गुरुचरित्र आणि स्कंद पुराणात असे उल्लेख सापडतात की भगवान दत्तात्रय दिगंबर अवस्थेत ज्या झाडाखाली जा ध्यान लावायचे ते झाड म्हणजे रुईचं झाड होतं रुईच्या झाडाखाली ध्यान लावल्यामुळे अंतरात्मा स्थिर होते विचारांमध्ये स्पष्टता येते वायूचे त्रास संधिवात त्वचा विकार दूर होतात आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शक्तीचा एक अदृश्य कवच तयार होत शंकराचार्यांच्या जीवनात देखील एकदा असंच घडलं होतं जेव्हा त्यांना एक तीव्र तापाने ग्रासले होते तेव्हा एका योगिनीने त्यांच्यावर रुईची पानं ठेवून मंत्रोच्चार केला आणि केवळ अकरा मिनिटात ताप उतरला रुईची अकरा पानं नशीब बदलणारा उपाय दर सोमवारी उपवास करताना अकरा ताजी रुईची पानं घ्यावीत त्या पानांवर चंदन किंवा कुंकवाने ओम नम शिवाय लिहावं महादेवाच्या पिंडीवर ती पानं अर्पण करावीत ही क्रिया करताना एक मंत्र जपा दोषदर्शिनी दृष्टीगिनी पावनाय नमो नमो रुईपत्रेन पूज्यमे महादेवाय नमो नमा याचे परिणाम घरातील नकारात्मकता संपते पतीपत्नीमधील वाद क्षमतात कामात येणाऱ्या अडचणी दूर होतात मानसिक अस्थिरता कमी होते आणि काही लोकांचं सांगणं आहे की तेव्हापासून त्यांच्या आयुष्यात सतत चांगल्या गोष्टी घडू लागल्या जेव्हापासून त्यांनी हा उपाय केला एक रहस्यमय सत्यकथा अशी आहे रामदास आणि रुईची रामदास नावाचा एक गरीब शेतकरी होता कर्जात बुडालेला मुलगी लग्नाच्या वयात घरात खाण्यालाही काही नव्हे एका रात्र महाशिवरात्रीची होती रामदास गावापासून दूर एका पडक्या शिवमंदिरात गेला तेथे त्याला एक साधू भेटला त्याने सांगितलं तू फक्त रुईची अकरा पानं अर्पण कर मंत्रोच्चार करत बाकी शिव बघतील रामदासाने तसं केलं तीन दिवसातच त्याला शेजारच्या गावात जमीन मिळाली कर्ज मिटलं आणि मुलीचं योग्य स्थळी लग्न लागलं ही गोष्ट गावोगावी पसरली पण ती फक्त त्यालाच फळली कारण त्याने ती श्रद्धेने आणि संपूर्ण समर्पणाने केली होती हीच घराच्या मुख्य दाराजवळ लावल्यास नेगेटिव्ह एनर्जी थांबते रुईच्या रुईच्यामुळे जमिनीत रोवून त्या दिशेला दोष नष्ट होतात घरात झाडाचे मूळ बांधून ठेवल्यास वाईट आत्मा दूर होते रुईच्या झाडाची पूजा विधी रविवारी किंवा सोमवारी पहाटे झाडावर जल अर्पण करावा प्र पाच प्रदक्षिणा घालाव्यात मंत्र म्हणावा झाडावर हळद कुंकू लावावं वा, फुलं वाहावीत कधीही झाडाच्या सावलीत तोंड करून अपमान करू नये अघोरी साधना आणि रुई काही साधक रुईच्या झाडाखाली ध्यान करतात अघोरी रुईची मुळं विशेष रक्षणासाठी वापरतात काही गुप्तमंत्र रुईच्या पानांवर लिहून साधना करतात हा उपाय करताना टाळाव्यात असे चुकीचे उपाय संध्याकाळी रुई तोडू नका झाडाच्या पायाजवळ कचरा टाकू नका झाड कधीही उकडू नका प्रचंड दोष लागतो वापरलेली पानं विसर्जित करा आणि उंबऱ्यावर अशी पानं ठेवू नका सोमवार अकरा पानं आणि मंत्र शांती रुईची फुलं व गुगुळ घरात धूप म्हणजे दोषनिवृत्ती रुईच्या मुळीची पूजन गुरुपौर्णिमा म्हणजे विद्याप्राप्ती रुईच्या फळाचा प्रयोग वाईट नजर लिंबू रुई टांगणं रुईच्या पानावर राम लिहून जळत्या विटेवर ठेवणं ग्रहदोष शांती करतं रुई एक वरदान रुई फक्त एक वनस्पती नाही ती आहे एक आध्यात्मिक ऊर्जा योग्य श्रद्धा योग्य ज्ञान आणि योग्य मार्गदर्शन याने वापरल्यास नशीब बदलू शकतं महादेव आणि दत्तात्रय यांचं आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी हे एक अत्यंत सोपं आणि प्रभावी माध्यम आहे रुईची अकरा पानं मनापासून वाहिली तर अकरा जन्मांची साथ मिळते म्हणून हा उपाय करताना मनात शंका नको फक्त श्रद्धा ठेवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा